आहे की मध्य प्रदेश आपल्या सीमेलगत जे पार उमर्टी नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये शिकलकरी समाजाचे लोक बहुतांश आहेत आणि ते गावठी कट्टे तयार करतात आणि असं बेकायदेशीरपणे ते त्याची विक्री केली जाते. आणि पूर्ण Maharashtra तून, त्यांच्या मध्य प्रदेशातून, उत्तर प्रदेशातून त्या ठिकाणी असेच गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक येतात आणि ते त्यांच्याकडून स्वस्तामध्ये ते गावठी कट्टे विकत घेऊन चालले जातात. बऱ्याचदा आपण आपल्या हद्दीतून जाताना गोपनीय माहिती काढून त्यांना पकडलेले बी आहेत, बऱ्याचशा केसेस पण झालेल्या आहेत. तरी देखील त्या ठिकाणची शस्त्रनिर्मिती, अवैध शस्त्रनिर्मिती बंद झालेली नाही. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला नव्याने रुजू झालेले पी आय भवारी साहेब यांनी एक उपक्रम हाती घेतलेला आहे. तर या प्रकाराला आळा बसावा, बाहेरचे लोक जे आहेत ते सावध व्हावेत, काहीतरी वचक राहावा म्हणून त्यांनी आपल्या जे पार उमर्टी गाव आहे त्याच्या आपल्या Maharashtra कडल्या बाजूला एक बोर्ड तयार केलेले आहेत आणि ते असे मोठ्या अक्षरामध्ये ते बोर्ड लावलेले आहेत. त्या बोर्डवर मजकूर असा आहे की जे काय कोणी अवैध शस्त्र खरेदी करण्यासाठी येतात त्या लोकांनी ते घेऊ नये, त्यांच्यावर पोलिसांची नजर आहे आणि जर घे कोणी घेतलं तर ते आम्हाला कळवावं, अशा प्रकारचा तो मजकूर आहे. एक चांगला उपक्रम आहे आणि निश्चितच त्याच्यामुळं थोड्याफार प्रमाणात तरी या अवैध शस्त्र खरेदी विक्रीला आळा बसेल.